नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. 20 तारीखला हा म्हणता बुधवार 20 नोव्हेंबर 2024ला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि तुम्ही बुधवारी मतदानाला जाणार आहात. या मतदानाला जायच्या अगोदर काय होतं की आपण आपलं माइंडसेट तयार करत असताना मला हे करायचं आहे, ह्याला मत द्यायचं आहे, त्याला मत द्यायचं आहे ठरलेलं असतं. पण जसा काळ येतो, ती वेळ येते, त्यावेळेला आपलं त्या काळामध्ये आपण अनेक गोष्टी ऐकतो, अनेक गोष्टी पाहतो, अनेक लोक आपल्याला प्रेशराईज करत असताना अनेक सभा बघतो, त्यांची नेत्यांची भाषणं आणि आपलं मतपरिवर्तन होतं. आणि मग जो फ्लोटिंग मतदार असतो त्याच्या 2-3% मतामुळे निवडणुकीचा परिणाम उलटा होऊ शकतो. यावेळेला ते होऊ नये यासाठीच मित्रांनो मी आज तुमच्याशी तुम्हाला काही आठवण करून देणार आहे, काही गोष्टीचं रिमाइंडर तुम्हाला देणार आहे. मतदान करायला जाण्याच्या अगोदर इथल्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता ही निवडणूक महाराष्ट्राच्या, मुंबई शहराच्या, मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या अस्तित्वाची ही लढाई आहे आणि ही लढाई ही आपल्याला जिंकायची आहे. आणि त्या जिंकण्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, तुम्ही कुठल्या गोष्टी मतदान करायला जाताना आपल्या बुद्धीमध्ये ठेवायला पाहिजे जेणेकरून आपलं मतपरिवर्तन होऊ नये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की Times Of Maharashtra हा असा एकमेव चॅनल आहे की जिथे सामान्य माणसांच्या भावनांची कदर, त्यांच्या कष्टाची कदर करून त्यांच्या वेदनांना एक प्लॅटफॉर्म मिळवून देणारा असा हा निर्भीड चॅनल आहे. म्हणूनच आज म्हणतोय की निर्भीडपणे मी आज सांगणार आहे की गेल्या 10 वर्षामध्ये 14 साली भारतीय जनता पक्ष सत्तेवर येताना छत्रपतींचा आशीर्वाद आणि कुठं नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र अशा घोषणा तेथे यांनी सत्ता काबीज केली होती, कळलं की नाही. आणि त्या गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये ह्या भारतीय जनता पक्षाची पात्रता काय, ते कुशल आहेत का, ते त्यांची महाराष्ट्रावर आणि अखंड देशावर राज्य करण्याची पात्रता आहेत का, ते पात्र आहेत का, ह्या गोष्टी क्रिस्टल क्लिअर झालेल्या आहेत, कळलं की नाही. आणि आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी देशामध्ये राजकारणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या 10 वर्षापैकी जवळजवळ 7.5 ते 8 वर्ष फडणवीस या माणसाची सत्ता महाराष्ट्रामध्ये होती. आणि मीच ह्या चॅनेलवरनं पहिल्यांदा फडणवीस यांचा उल्लेख नाना अनाजी पंतो असा करणारा मी पहिलाच हौशी पत्रकार आहे. ह्या अनाजी पंतांनी आणि तिथे दिल्लीमध्ये या दोन गुजरात्यांनी दिल्लीमध्ये त्यांनी हम बेचेंगे आणि हमारे दो लेंगे जे आहेत त्यांच्यासाठी राज्य केलं. इतर ते एका अखंड देशाचे पंतप्रधान न बनता मोदी फक्त गुजरातचेच आर्थिक सामाजिक इंटरेस्ट हितसंबंध सांभाळत बसले आणि त्याची परिणिती अशी झाली की हे गुजरातचे पंतप्रधान आहेत की देशाचे पंतप्रधान आहेत त्यांना त्याच्याशी काही लेणं देणं नाही. व्यापारी लोकांना, उद्योगपतींना राज्यकर्ते काही वेळेला फेवर करतात, ही गोष्ट आजच्या लोकशाहीच्या राजकारणामध्ये काही काळापर्यंत ठीक आहे. पण मोदींच्या राजवटीमध्ये काय झालं तर क्रोनी कॅपिटलिझमच्या पलीकडे जाऊन यांनी एक नेक्सस तयार केलं, हितसंबंधांची साखळी तयार केली आणि ती पण फक्त दोन उद्योगपतींची, की जेणेकरून सर्व देशातील महत्त्वाचे पैसे मिळणारे जे उद्योग आहेत ते सर्व या दोनच उद्योगपतींच्या हातामध्ये जावेत अशा रीतीनंच राजकीय नाही तर आर्थिक धोरणांची अंमलबजावणी आणि आखणी केली गेली. कळलं की नाही? हे जे नेक्सस मोदी, शहा, बेचणारे आणि खरीदणारे कोण तर अडाणी आणि अंबानी यांचं जे नेक्सस तयार झालं आणि यांनी इतर उद्योगांना देखील, मोठ्या मोठ्या उद्योगपतींना देखील उद्योग करणं मुश्किल करून ठेवलं, असं हे नेक्सस तयार झालं. त्याचा विरोध सर्वांनी आता एक करायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांची 7.5 ते 8 वर्ष एक हाती सत्ता राहिली. ते म्हणेल ते ब्रह्म, अहम ब्रह्म असंच म्हणत त्यांनी सर्व राज्य केलं. कोण आहे ते देवेंद्र फडणवीस? मी त्यांचा नेहमी अनाजी दत्तो म्हणून उल्लेख करतो. तेव्हा मला माझ्या काही मित्रांनी म्हणालं, तू त्यांना अनाजी दत्तो का म्हटलं? तर मी त्यांना सांगतो नेहमी की अनाजी दत्तो म्हणजे त्यांच्यामध्ये देखील काही चांगल्या त्यांच्यामध्ये देखील काही विशेष गुण होते, याचा त्यांच्या चांगल्या गुणांचा उपयोग शिवछत्रपतींनी करून घेतला आणि त्यांना मानाचं स्थान दिलं. पण शिवछत्रपतींच्या अस्तानंतर, त्यांच्या निधनानंतर मात्र यांची बुद्धी पालटली आणि त्यांनी स्वराज्यच विकायला काढलं, जवळजवळ घाण ठेवायला ठरला. औरंगजेबाचा मुलगा अकबराला त्यांनी आतून सहाय्य केलं. संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा घाट घातला आणि त्यांची बुद्धी फिरली आणि स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या वैयक्तिक संभाजी राजा छत्रपती संभाजीच्या द्वेषासाठी त्यांनी स्वराज्य देखील मोगलांच्या घशात घालण्याचा डाव घातला, त्यांना मारण्याचा कट केला. असाच हा माणूस अनाजी दत्तो अत्यंत कपटी, अत्यंत दुष्ट, कपटी असा हा एक राजकारणी, बुरसट विचारांचा हा राजकारणी महाराष्ट्रात ह्या घडीला कोण आहे तर तो म्हणजे देवेंद्र फडणवीस अर्थात उर्फ अनाजी दत्तो. कोण आहे ते देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे काय जनमानसातून जनसामान्यांचं नेतृत्व करत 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 ते वरच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोचलेले नाहीत. तर लोकनेते कधी नव्हते, नाहीत आणि ते कधी होऊ पण शकत नाहीत. इतक्या बुरसट विचारसरणीचे देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांचे वडील हे RSSमध्ये एक प्रमुख कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते. घराण्यामध्ये RSSचं राजकारण होतं. त्यांच्या काकू शोभाताई फडणवीस हे जनता दलाच्या सरकारमध्ये त्या नागरी पुरवठा मंत्री होता आणि त्यांच्याच काळामध्ये जनता पक्षाच्या त्यांच्याच अखत्यारीखाली ते तुरडाळ प्रकरणाचा घोटाळा फार मोठा गाजला होता. म्हणजे भ्रष्टाचाराची परंपरा यांच्या घरापासून चालत आलेली आहे. आणि या फडणवीसांना काही स्वकर्तृत्वावर काही कुठलं पद नाही मिळालं. ते तरुण महापौर झाले, ते आमदार झाले, त्यानंतर ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाले. हे काय जनतेचे लढा देऊन ते एक एक पायरी राजकारणाची चढत गेलेला हा राजकारणी नाही आहे. ह्याला फक्त RSSचं घरामध्ये बॅकग्राऊंड होतं आणि पक्ष संघटनेतून वशिलांनी म्हणा, कोणाच्या कृपाआशीर्वादाने म्हणा, त्यांना सर्व पदं मिळत गेली. कळलं की नाही? आणि नरेंद्र मोदींच्या आशीर्वादामुळेच ते मुख्यमंत्री झाले. ह्या मुख्यमंत्रीपदाचा उपयोग त्यांनी काय केला? एका बाजूला त्यांचा भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये संपवलं, पूर्णपणे संपवलं, नेतृत्वाची फळी त्यांनी कापून टाकली. कळलं की नाही? भ्रष्टाचार म्हणजे काय असतो, त्याची पातळी कितपर्यंत जाऊ शकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत हे गेल्या 7 वर्षात आपल्याला दिसलं. कळलं की नाही? इतका दुष्ट, इतका कपटी राजकारणी महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 60-65 वर्षामध्ये झालेला नाही असं म्हणावं लागतं. कळलं की नाही? तर देवेंद्र फडणवीस यांनी केलं काय? त्यांनी पक्षात तर संपवलंच, BJPला तर महाराष्ट्रामध्ये संपवलंच, त्यांचं नेतृत्व देखील त्यांनी संपवलं. आणि मुख्य म्हणजे माणसाने कृतज्ञ किती असावं ह्याचं देखील मूर्तिमंत उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत. ज्या खडसेंनी त्यांना महाराष्ट्राचं भारतीय जनता पक्षाचं अध्यक्षपद देण्यासाठी खटपट केली, त्यांनी त्यांना उत्तेजन दिलं, त्यांचाच पहिला काटा त्यांनी काढला. खडसेंविरुद्ध सगळे कागदपत्र मुख्यमंत्री कार्यालयातनंच पत्रकारांना वाटली जात होती. असं हे नंतरच्या काळामध्ये सर्व लोकांना कळलं, सिद्ध देखील झालं. त्यामुळे असा हा दुष्ट प्रवृत्तीचा माणूस गेली 8 वर्ष यांना जनसामान्यांच्या भावनांशी, उत्कर्षाशी यांचा काहीही संबंध नाही. यांची अपेक्षा आणि महत्त्वाकांक्षा होती की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे, ते कुठल्याही परिस्थितीमध्ये. मी अनाजी दत्त यांच्याशी त्यांची का तुलना करतो, तर अनाजी दत्त स्वतःच्या स्वार्थासाठी द्वेषापायीच स्वराज्य विकायला निघाले, स्वराज्य मोगलांच्या ताब्यामध्ये द्यायला निघाले. तसेच हे ह्यांना मुख्यमंत्रीपदाची हाव आहे, यांना मुख्यमंत्री पद होण्याची महत्त्वाकांक्षा आहे, त्यासाठी ते वाटेल त्या थराला जाऊन त्यांनी दिल्लीची सुभेदारी स्वीकारली. महाराष्ट्राच्या बेरोजगार तरुणांसाठी उद्योग होऊ घातलेले उद्योग निर्माण होऊ घातलेले उद्योग त्यांनी कसल्याही प्रकारचा मोदी किंवा शहाना विरोध न करताना सर्व उद्योग त्यांनी, महत्त्वाचे उद्योग येऊ घातणारे उद्योग त्यांनी गुजरातला पळवले. इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर जे मुंबईत होऊ घातलेलं होतं ते यांच्याच मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये गुजरातला हलवलं गेलं. डायमंड बाजार गेला, त्यानंतर लादी उद्योग गेला, कापड उद्योग गेला, महाराष्ट्रातले सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कार्यालय, मुख्य कार्यालय इकडनं महाराष्ट्रातनं गुजरातला गेली. शेअर बाजारचा एक अंग तिथे निघून गेलं आणि आता असलेला शेअर बाजार इव्हन ते घेऊन घालण्याचा घाट घातला आहे. बुलेट ट्रेनसारखा महाराष्ट्राला न परवडणारा, महाराष्ट्राला तोट्यामध्ये घालणारा प्रकल्प देखील ह्यांच्याच काळामध्ये मार्गी लागला. असे हे अत्यंत आणि महाराष्ट्राच्या 64 वर्षाच्या अस्तित्वामध्ये महाराष्ट्राने यांच्या इतका भ्रष्ट गृहमंत्री आज तगायत पाहिलेला नाही, कळलं की नाही? तर असे यांच्याच काळामध्ये हे सगळं झालेलं आहे. त्यांना त्यांनी महिलांच्या सुरक्षिततेकडे कधी लक्ष दिलं नाही, वाढलेल्या महागाईकडे कधी लक्ष दिलं ना, वाहतूक समस्या सुधारण्यासाठी, शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी काही नाही केलं. केंद्र सरकारने जी शिक्षण पद्धती आणली आहे ती परत एकदा मनुस्मृती मागच्या दाराने आणण्यासारखीच आहे. एक कौशल्य विकास योजना म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? कौशल्य विकास योजना म्हणजे 12 बलुतेदार ह्यांना परत त्यांची पिढी परत तयार करायची आहे. सामान्य माणसाला उच्च शिक्षणाच्या संधी बंद करायच्या. तुम्ही लोहार व्हा, तुम्ही मोची व्हा, तुम्ही काय म्हणतात ते धोबी व्हा, तुम्ही वायरमन व्हा, तुम्ही रिक्षा चालक व्हा, तुम्ही टॅक्सी ड्रायव्हर व्हा, तुम्ही सर्व्हिस देणाऱ्या क्षेत्रामध्ये हॉकर्स व्हा. यासाठी हे कौशल्य, या कौशल्य विकास योजना म्हणजे आहे काय? सुतार व्हा, गवंडी व्हा, नाहीतर मोदी सांगतात त्यामुळे तुम्ही भजी नाहीतर बटाटे वडे तळा. हे सगळे उद्योग फक्त जनतेसाठी ठेवायचे आणि यांच्या मुलाबाळांसाठी उच्च शिक्षण जे यांच्याच काळामध्ये सामान्य माणसाच्या आर्थिक आवाक्याबाहेर गेलं ते ह्या भारतीय जनता पक्षाच्या आणि फडणवीसांच्या राजवटीमध्येच गेलं. आज सामान्य माणूस, बँकेमध्ये काम करणारा कारकून, सरकारी कार्यालयामध्ये काम करणारा कारकून, शिपाई वगैरे हे जे क्लास 3 क्लास 4 आहे हे आताच्या काळामध्ये MBA होण्यासाठी किंवा डॉक्टर होण्यासाठी किंवा इंजिनियर होण्यासाठी आपल्या मुलाबाळांना पुढे आणण्यासाठी जी आर्थिक क्षमता लागते ती ह्या वर्गाकडे ती आर्थिक क्षमता नाही. आणि ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये ह्या सरकारने, भारतीय जनता पक्षाच्या सरकारने हेच पाहिलं की गरीब आणखीन गरीब व्हावा, गरीब आहे तो दरिद्री व्हावा आणि त्यांचे जे दोन आहेत, हम दो और हमारे दो जे आहेत आणि त्यांच्या अखत्यारीखाली, कळलं की त्यांच्याबरोबर नाही, या दो हम दो हमारे दोच्या बरोबर जे अडाणी आणि अंबानी बरोबर उद्योगपती कोण नाही आहेत, त्यांच्या दबावाखाली त्यांच्याबरोबर आलेले जे उद्योगपती ह्यांचेच आर्थिक हितसंबंध वाढवण्याचा, जपण्याचा, बळकट करण्याचा प्रयत्न केला 10 वर्षामध्ये झाला. कळलं की नाही?
महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून मातोश्रीकडे जे बघितलं जातं ते मातोश्रीची सर्वात जास्त बदनामी करण्याचं षडयंत्र कोणी रचलं तरी देवेंद्र फडणवीससाठी. याच्यासाठी मी एक दोन वेगळे व्हिडिओज माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्याची लिंक आहे, कळलं की नाही. ठाकरे घराण्यांची, उद्धव साहेबांची, बाळासाहेबांची डायरेक्ट इनडायरेक्ट बदनामी करण्याचं षडयंत्र आणि त्यांचे दोन पोपट म्हणजे त्या कोंबडी चोर राणेचे दोन सुपुत्र, नंतर तो मुलुंडचा नागडा पोपट, हे सगळे ही जी टीम होती ती ती कार्यरत होती ती फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या उत्तेजनामुळे आणि प्रोटेक्शनमुळे ते कार्यरत होते. असे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या निवडणुकीमध्ये आता कसं आहे, संभाजीराजांविरुद्ध जो कट, छत्रपती संभाजीराजांविरुद्ध जो कट झाला त्याची परिणती शेवटी संभाजीराजांनी त्यांना हत्तीच्या पायदळी तुडवलं. आज आपण लोकशाहीत आहोत, लोकशाहीला मानणारे असा हा वर्ग आहे. भारतीय जनता पक्षाचा लोकशाहीवर विश्वास नाही, घटना ते मानत नाहीत, घटने, रूल्स, रेग्युलेशन्स वगैरे त्यांच्यासाठी नगण्य आहेत. त्यामुळे पण आपण जे बोलतोय विरोधामध्ये ते लोकशाही मानणारा आपला हा वर्ग आहे. त्यामुळे फडणवीसांनी जी काय पापं केली, कळलं की त्यांना त्या शिवकाळामध्ये ज्या शिक्षा दिल्या जात होत्या देशद्रोह्यांना, ती शिक्षा आपण इथे आता अंमलात आणू शकत नाही. मग काय करायचं तर आपला लोकशाहीच्याच मार्गाने दर 5 वर्षांनी जी आपल्याला संधी मिळते, जी आता बुधवार 20 नोव्हेंबरला तुम्हाला मिळणार आहे, त्यावेळी महाराष्ट्राला कलंकित करणारं, महाराष्ट्राला कर्जात बुडवणारं, महाराष्ट्राची आर्थिक सुबत्ता पूर्णपणे रसातळाला जाऊन, कळलं की नाही, महाराष्ट्रापासून मुंबई कायमची तोडण्यासाठी षडयंत्र रचणारी जी गुजरातच्या राजकारण्यांची एक फळी आहे, त्यांची सुभेदवारी स्वीकारणारे हे जे फडणवीस यांचे नेतृत्व आहे, या राजकीय नेतृत्वाला कायमचं नेस्तनाबूत करण्याची संधी बुधवार 20 नोव्हेंबर 2024ला तुम्हाला आम्हाला मिळणार आहे. त्यावेळी मतदानाला जाताना फक्त तुम्ही एकच गोष्ट ध्यानात ठेवायला पाहिजे, ते म्हणजे या सरकारने म्हणजे विशेषतः महिला, लाडकी बहीण, लाडकी बायको, लाडकी आई, या सर्वांनी आता ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की जे 20 रुपये किलोचे टोमॅटो यांच्याच काळामध्ये जवळजवळ 100 गाठतायत, कळलं की नाही. यांच्याच काळामध्ये सर्व भाज्यांचे दर 100 पार केलेले आहेत. यांच्याच काळामध्ये महिलांवर मॅक्झिमम जास्तीत जास्त अत्याचार स्त्रियांवर झालेले आहेत. महिलांचं अपलिफ्टमेंट म्हणजे उद्धारीकरण करण्याच्या सगळ्या प्रोसेस या लोकांनी बंद करून टाकलेल्या आहेत, कळलं की नाही. तुमच्या घरात असलेल्या बेरोजगार मुलाला, भावाला, वडिलांना आज घरी बसवणारं जे नेतृत्व होतं ते या फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचंच आहे. याची जाण ही गोष्ट तुम्ही मतदानाला जाताना लक्षात ठेवायला पाहिजे, कळलं की नाही. त्यामुळे इतर काय यांच्याकडे आहेच काय, 10 वर्षाच्या काळामध्ये आज बटोगे बटो काय ते बटोगे तो कटोगे अशा गोष्टी देण्यापलीकडे यांच्याकडे काय? एक रहोगे तो सेफ रहोगे ह्या गोष्टांच्या पलीकडे एखादी आर्थिक सुबत्ता सामान्य माणसाच्या जीवनामध्ये देण्यासाठीची कुठलीही स्कीम यांच्याकडे नाही. कळलं की नाही? खरं म्हणजे आज तुम्हाला सांगतो, कटोगे बटोगे तो कटोगे याचा खरा अर्थ काय? ह्यांनी या घोषणेद्वारे या भारतीय जनता पक्षाच्या मोदी, शहा, फडणवीस सारख्या यांनी आपण किती नालायक आहोत राज्य करण्यासाठी हे सिद्ध केलं आहे. कसं ते मी तुम्हाला सांगतो. अखंड हिंदुस्थानची लोकसंख्या किती? तर 140 कोटी. 80% जवळजवळ 80 ते 85% आज हिंदू आहेत. म्हणजे जवळ 100 कोटीच्या वर आज हिंदूंची लोकसंख्या ह्या हिंदुस्थानमध्ये आहे. मुसलमानांची लोकसंख्या किती आहे? साधारण 15 ते 20 कोटी. आणि ह्या संख्येला, ह्या 15 ते 20 कोटी असलेल्या मुसलमानांची भीती 10 वर्ष राज्य केल्यानंतर हे नालायक राज्यकर्ते आज हिंदूंना दाखवत आहेत. बटोगे बटोगे तो कटोगे, एक रहे एक ही एक हो तो सेफ हो, अशा गोष्टी देण्यापलीकडे यांच्याकडे काहीही नाही. कळलं की नाही? आज सगळे महाराष्ट्रामध्ये काय चाललंय? गेले 1.5 महिना फडणवीस काय करतायत? हे हरिभक्त वगैरे जे पुराण वाचणारे असतात ना, म्हणजे ते भजनं करणारे असतात, ते सगळीकडे असे फेटे बांधून बुवाबाजी का बुवाबाजी नाही, ते जे हरिनारायण वगैरे काय करणारे लोक असतात ना, आज त्यांचे देखील दौरे अखंड महाराष्ट्रात आयोजित करून त्यांच्याद्वारे देखील हे भारतीय जनता पक्षाला हिंदू म्हणून तुम्ही जनतेला आवाहन करा, तुम्ही भारतीय जनता पक्षाला हिंदू म्हणून मतदान करा. आज कळलं की नाही? ह्या क्षणाला मला ना नेहमी मी कुठल्याही पक्ष, मी काँग्रेसच्या विचारसरणी न मानणारा असा मी हौशी पत्रकार आहे. काँग्रेसने जे काय राजकारण केलं ते बहुतांश राजकारण मला कधी मान्य नव्हतं आणि नाही. पण ह्या क्षणाला मला मात्र जेव्हा मी मोदी आणि शहा आणि अडाणी आणि कोण तो दुसरा त्यांचा जो पार्टनर आहे यांची जेव्हा झालेलं नेक्सस जेव्हा पाहतो त्यावेळेला मला पंडित जवाहरलाल नेहरूंचं महत्त्व कळलं. याचं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो व्हिडिओ संपवायच्या अगोदर की पंडित जवाहरलाल नेहरू आणि JRD Tata हे यांची वैयक्तिक मैत्री देखील होती, अत्यंत फ्रेंडली रिलेशन होतं. पण या जवाहरलाल नेहरूंनी JRD टाटांशी कधीही आर्थिक राजकारणावर कधी चर्चा नाही केली किंवा त्यांना चर्चा करण्याची परवानगी दिली नाही. त्यांना माहीत होतं आणि त्यांनी ह्या सगळ्या उद्योगपतींना चार हात नेहमी दूर ठेवलं होतं. आज ह्या हम बेचेंगे और हे हम खरीदेंगे हे जे हम दो और हमारे दोचं राजकारण चाललंय त्यावेळेला नेहरूंची समज आणि दूरदृष्टी याचं महत्त्व आपल्याला कळतं. कळलं की नाही? आज रिलायन्ससारख्या कंपनीने अंबानीच्या टेलिफोनमध्ये म्हणे क्रांती केली. कसली क्रांती केली हो जिओने? त्यांची जिओ ही कंपनी तग धरण्यासाठी, त्याचं अस्तित्व इथं ठेवण्यासाठी MTNL ह्या भारतामधल्या सगळ्या कंपन्या सरकारी त्यांना बंद कराव्या लागल्या किंवा त्यांचं अस्तित्व पूर्णपणे संपवावं लागलं, तेव्हा जिओ वर आला.
ही माणसं जी आहेत, हे दोन्ही उद्योगपती हे सरकारी पाठिंब्याने, आर्थिक सामाजिक सगळ्या पाठिंब्यावर हे यांचं अस्तित्व आहे आणि ह्या सरकारी सामर्थ्य आणि पाठिंब्यावरच ही जनतेची लूट करताय. त्यामुळे तुम्ही उद्या जेव्हा मतदानाला परवा जाणार आहात त्यावेळेला लक्षात ठेवायचं की घरात 4 ट्यूबलाईट आहेत, 2 पंखे आहेत, फॅन आहे, फ्रीज आहे. आज त्याच विजेचं बिल तुम्ही 2,000 ते 2,500 रुपये तुम्हाला भरावं लागते. ही सर्व हे हम दो हमारे दो आणि भारतीय जनता पक्ष आणि या फडणवीस यांच्या सरकारची करामत आहे. मी जे मगाशी म्हणलो टोमॅटोज होते ते 200 रुपयाच्या जवळपास गेलेत. सगळ्या भाज्यांचे दर हे आज जवळ 100 पार झालेले आहेत. पेट्रोल महाग झालं आहे. आज घरं घेणं सामान्य माणसाच्या कुवतीकडे गेलेली आहे. अखंड मुंबईची जमीन कळलं की जी फ्री अँड जी सरकारी जमीन आहे, धारावी सरकार जो प्रोजेक्ट आहे तो अडाणींच्या घशामध्ये ते घालतायत आणि त्याच्या मार्फे 1 लाख कोटी रुपयाचं त्यांना प्रॉफिट म्हणे होणार आहे. अखंड मुंबई ही महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे. त्याची आर्थिक गळचेपी करून मुंबईचं आर्थिक महत्त्व कमी करून अल्टिमेटली मराठी माणसाला भिकेला लावण्याचं राजकारण गेली 10 वर्ष मोदी, शहा आणि त्यांचे महाराष्ट्रातले सुभेदार देवेंद्र फडणवीस म्हणजे अनाजी दत्तो यांनी केलेले आहे. यांची काय पात्रता होती? काहीच नाही. त्यामुळे तुम्ही 20 तारीखला मतदान करताना मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही दुसरा कुठल्याही गोष्टीचा विचार न करता मी सांगितलेले हे जे मुद्दे आहेत ते ध्यानात ठेवायचे आहेत. कळलं की नाही? तुमच्या मुलाचं शिक्षण, तुमच्या मुलाचा उत्कर्ष, तुमच्या मुलीची सुरक्षितता आणि यांच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जे म्हणजे बजबजपुरी माजली आहे ती घालवण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीस सारखा अत्यंत दुष्टबुद्धीचा, कुचकट विचारसरणीचा, दुष्ट असा जो कपटी राजकारणी आहे यांना राजकीय दृष्ट्या कायमचं संपवण्यासाठी या निवडणुकीमध्ये नागपुरातनं देखील देवेंद्र फडणवीस यांना हरवणं, त्यांना गाडणं राजकीयदृष्ट्या आणि भारतीय जनता पक्षाला या महाराष्ट्रातनं कायमचं हद्दपार करण्याची संधी तुम्हाला 20 बुधवार 20 रोजी नोव्हेंबर रोजी मिळणार आहे. त्या संधीचा सदुपयोग करा आणि महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये शिवसेना, जिथे शिवसेनेचा उमेदवार आहे त्याला प्रचंड मतांनी त्याला निवडून आणा. कळलं की नाही? त्यानंतर जिथे काँग्रेसचा उमेदवार असेल त्या काँग्रेसचा उमेदवार आणा, जिथे राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथे राष्ट्रवादीला मत देऊन त्यांना निर्विवाद बहुमत देण्याचं पुण्यकर्मात तुमचा देखील सहभाग असू दे अशी नम्र विनंती मी तुम्हाला सर्व मतदारांना हात जोडून करतो. मित्रांनो, मी जे काय आता तुमच्याशी बोललो हे जर तुम्हाला पटलं असेल तर तुम्ही माझ्या हा व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळ्या मित्रमंडळी नातेवाईकांशी शेअर करा, कळलं ना, व्हायरल करा. आणि पुढच्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जी परिवर्तनाची लाट आपल्याला सुरू करते त्या लाटेमध्ये, त्या रांगेमध्ये तुम्ही देखील तुमची सीट रिझर्व्ह करा अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. माझा पुढचा व्हिडिओ मी उद्याच करणार आहे, तो म्हणजे एकनाथ शिंदेंवर आणि एकनाथ शिंदे आणि राणेंवर मी तो एक व्हिडिओ उद्या करणार आहे. त्या देखील हे दोघं देखील किती नालायक राजकारणी आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please take care. Thank you.